नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. तर आज अचानकच आम्ही गावी निघालो आहे. तर आमचं गाव कोणतं मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, का निघालो आहे ते पण तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आम्ही चाललेलो आहे आमच्या गावाला जकरहट्टीला आणि तिथे आमच्या आजी आजोबा राहत होते पहिल्यांदा. आजी आजोबा नंतर ना शरयूचे आजी आजोबा आहेत, आता तिथे काका आहेत. तर आजी आमच्याकडे इथे राहते काही कारणामुळे, तर आजोबा आहेत जकरहट्टीमध्ये. तर आजीला त्यांची सगळ्यांची आठवण येत होती, आम्हाला सगळ्यांनाच येत होती, म्हणून आम्ही अचानकच निघालो, जाऊया म्हटलो. मग निघालो. तर हा नागपूर रत्नागिरी हायवे आहे. मी तुम्हाला पहिला पण सांगितलेला आहे की व्हिडिओमध्ये की जाताना आम्ही नागपूर रत्नागिरी हायवे पकडतो आणि जातो. तर आम्ही सगळेजणच बसलो होतो, मी, शरयू, शरयूची आजी, शरयूची पणजी आणि शरयूचे पप्पा बसलेलो होतो, म्हणजे चाललेलो होतो. तर इकडे बघितलं तर इकडे सगळं हिरवं हिरवं गार वातावरण होतं, कारण तिथे शेती भरपूर आहे. त्यामुळे मी काय जास्त व्हिडिओ केला नाही, कारण का मला त्या वातावरणाचा आनंद घ्यायचा होता आणि म्हटलं जवळ गेल्यानंतर तुम्हाला दाखवता येईल. तर आम्ही थोडा वेळ गेल्यानंतर घराजवळ पोहोचलो, म्हणजे जवळजवळ 2 तास लागतात पोहोचायला. तर पोहोचलो आम्ही जकरहट्टीत आणि हे आमचं गावाकडचं घर आहे छानसं आणि छोटंसंच आहे पण छान आहे. तेथील वातावरण आणि ते सगळं सुटेबल आहे तिथे, त्यामुळं छान वाटतं तिथं गेल्यानंतर. तर तिथे शेती, तेथील जनावरं शेतामध्ये काय करतो मी तुम्हाला सांगणार आहे पुढं. तर थोडा चहा पिला आणि तुम्हाला दाखवण्यासाठी मी शेत दाखवायला आले. तर इकडे सगळी केळीची बाग आहे आणि जवळजवळ यांना केळीच्या फण्या पण लागलेल्या आहेत. आता दिसत नाही आहे ते, भरपूर आतमध्ये आहे ते. तर इथूनच बघा दिसते का. आणि इकडच्या बाजूला सगळा हत्तीग्रास आणि ऊस आहे, जनावरांना चाऱ्यासाठी लावलेला आहे. तर वरच्या रानात आम्ही गेलो तरी इथे सगळं डबू मिरचीच लावलेली होती. आणि डबू मिरची कशी अशी लावतात, तट कागद बिगद हातरून. आणि ह्या बाजूला काळा हुलगा आहे. इथे बघा किती म्हशी आहेत, 2 शेळ्या आहेत, 2 रेडी आहेत, असं बरेच आहेत जनावरं. तर आणखीन तुम्हाला दाखवते किती आमच्याकडे जनावरं आहेत ती गावाकडे. तर इथे आहेत बघा, इकडे पण आहेत छोटंसं आणि इकडे पण आहे. तर आमचं घर आहे हे आणि त्या घराच्या बॅक साईडला म्हणजे पाठीमागच्या बाजूला ही सगळी झाडं लावली आहेत आम्ही आणि त्या झाडांना आम्ही म्हैशींना ते बांधतो. तर हे झाड मला कशाचं आहे ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे फळ काय आहे ते ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपण मी तुम्हाला दाखवले तिकडेच चाललेत आम्ही आणखीन एकदा दाखवायला तुम्हाला. तर तिथे पण चिंचेचं झाड आहे, इथं आंब्याचं झाड आहे. आंब्याचं म्हणजे देशी झाड आहे इथं. आणि हे असं छान असं लावलं आहे एवढंच. पुढे असं बाग आहे, तिथं आम्ही काय केलं नाही, म्हणजे बाग काढली पण नाही आहे, ते काट्यातीन असंच वाळलेले आहेत. तर इथंपर्यंतच दाखवते तुम्हाला मी, नंतर कधी आले की पूर्ण नंतर ना दाखवेन. शरयूने पण ते फळ घेतली आहे, ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कुठलं फळ आहे ते. आणि बघा हे सगळं कसं आहे वातावरण, मस्त मस्त आहे इथं वातावरण, छान वाटतं गेल्यानंतर, मोकळं वातावरण आहे. आपल्या इथं सांगलीमध्ये सगळं असं कोणती हवा असते, त्यामुळे मोकळ्या वातावरणात गेल्यानंतर एकदम छान वाटतं. तर जाऊया म्हणलं आता आपण घरी जायला पाहिजे म्हणून पटकन निघालो आम्ही. शरयूला बाय करायला सांगतो करू, शरयू काय बाय करेना म्हणून आता थोडा चहा पिला आणखीन एकदा आम्ही, जरा वेळ बसलो गप्पा मारत आणि निघालो. मध्येच बेळंकीच्या जरा पुढे आल्यानंतर गंगाटेक म्हणून एक रेस्टॉ आहे, तिथं थांबलेलो आम्ही. तर थोडा वेळ म्हणजे शरयूसाठीच थांबलेलो खेळण्यासाठी. तर इथे आहे की नाही लहान मुलांना खेळण्यासाठी भरपूर असं त्यांनी खेळ केलेले आहेत. तर इथे थांबलो आम्ही, जरा शरयूला खेळवलं आणि जाऊया म्हणलो आता आपण. शरयू पण खुश झाली, काहीतरी वेगळं असं मिळालं तिला मोकळ्या वातावरणात. आणि गंगाटेक रेस्ट्रो तिथं असं टेकावर असल्यामुळे वारं भरपूर लागत होतं इथं. छान आहे एकदम असं प्रसन्न फ्रेश फ्रेश वातावरण असल्यासारखं वाटते, मोकळं वातावरण. आणि मला सांगा हा व्हिडिओ कसा झाला, एकदम शॉर्ट आहे खरं, थोडक्यात मी तुम्हाला दाखवलं कसा काय आहे आमचं गाव, कोण कोण राहतं तिकडे. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा व्हिडिओ कसा झाला. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.